नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, विधानसभेची निवडणूक ही पार पडले, इलेक्शन पार पडलं आणि त्यानंतर आले ओपिनियन पोल्स आणि त्या ओपिनियन पोल्सद्वारे आपल्याला समजायला लागलं की आता महायुतीचं सरकार हे महाराष्ट्र राज्यामध्ये येणार आहे. त्या ओपिनियन पोल्स एवढे बिकाऊ झालेले आहेत, कारण एबीपी माझा असेल किंवा TV9 असेल किंवा मोठमोठे चॅनल जे आहेत, फक्त बीजेपी प्रकृत चॅनल आपल्याला दिसत आहेत. कारण प्रत्येक ओपिनियन पोल सोर्सद्वारे प्रत्येक सोर्स सुद्धा आता वेगवेगळ्या सोर्स कडून ती माहिती घेत आहेत. त्यामध्ये असं सांगितलं जातंय की महायुतीचं सरकार बनणार आहे आणि महायुतीला सगळ्यात जास्त फरक कालच्या ओपिनियन पोल्स मध्ये तर 160 ते 65 जागा ह्या महायुती सरकारच्या येणार असून महाविकास आघाडीच्या फक्त 80 ते 82 जागा ह्या कालच्या ओपिनियन पोल मध्ये दाखवण्यात आलेल्या आहेत. तर नेमकं सत्य काय आहे आणि आपल्याकडला ओपिनियन पोल्स नेमका काय सांगतो आणि जनतेद्वारे आपण जो एक वेगळा ओपिनियन पोल तयार केलेला आहे तो पोल नेमका काय सांगतो, ठाकरेंच्या सगळ्यात जास्त जागा येणार का आणि ठाकरेंच्या सगळ्यात जास्त जागा आल्या तर महायुतीचं सरकार बनणार की महाविकास आघाडीचं सरकार बनणार, हेच तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सुरुवातीला आपण प्रत्येक विभागानुसार किती जागा ह्या महाविकास आघाडीच्या आणि किती जागा ह्या महायुतीच्या येणार आहेत ते पाहण्याचा प्रयत्न करूयात. तर सगळ्यात जास्त मनोज जरांगे पाटलांचा मराठवाडा भागामध्ये नेमक्या महाविकास आघाडीच्या किती जागा आणि महायुतीच्या किती जागा आहेत त्या बघूयात. तर मराठवाड्याच्या एकूण जागा ह्या विधानसभेच्या 46 जागा आहेत. त्यामध्ये बरेचसे अपक्ष उमेदवार सुद्धा उभे राहिले होते आणि बरेचसे महाविकास आघाडीचे आणि महायुतीचे बंडखोर सुद्धा त्याच्यामध्ये बंडखोरी त्यांनी आपल्याला पाहायला मिळाली होती. परंतु त्यात सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे जरांगे फॅक्टर. जरांगे फॅक्टरमुळे सगळ्याच्या अडचणीत नेमकी वाढ झालेली होती, खास करून महायुतीमध्ये वाढ झालेली होती आणि त्याचाच फरक आपल्याला या पोलमध्ये दिसत आहे की सगळ्यात जास्त मराठवाड्यामध्ये महाविकास आघाडीच्या जागा आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मराठवाड्यामध्ये 46 जागा एकूण विधानसभेच्या आहेत, त्यामधून फक्त 16 जागा ह्या महायुतीकडे येताना दिसत आहेत आणि बाकीच्या उरलेल्या म्हणजे 30 जागा ह्या महाविकास आघाडीच्या येत आहेत असं पोलनुसार आपल्याला समजत आहे.
आणि त्यामध्ये
त्यानंतर दुसरा भाग येतो तो म्हणजे आहे पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा बरीचशी उलटाढाल आपल्याला यावेळेस पाहायला मिळाली, जी की दरवेळेस महायुतीचं किंवा भाजप प्रकृती भाजप प्रवृत्ती युतीचं तिथं राज्य असायचं, त्यावेळेस त्यात इथं मात्र आता काहीतरी वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे, जिथं महायुतीमध्ये फक्त 26 जागा त्यांना मिळत आहेत आणि उरलेल्या 32 जागा ह्या महाविकास आघाडीकडे आपल्याला जाताना दिसत आहेत.
एवढा फरक सध्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर दुसरा भाग आहे तो म्हणजे आहे विदर्भ, जे की सगळ्यात जास्त भाजप तिथं उभारल्या गेलेली आहे किंवा देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी असे मोठमोठे नेते तिथून येत आहेत. त्या विदर्भामध्ये महायुतीकडे 30 जागा तर महाविकास आघाडीकडे 32 जागा आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर आतापर्यंत जो आपण पोल पाहिला तो महाविकास आघाडीकडे झुकताना दिसत आहे. महाविकास आघाडीचे एक प्रकारे सरकार होताना आपल्याला त्या पोलनुसार पाहायला मिळत आहे. त्यानंतर आहे तिसरा भाग म्हणजे कोकण. कोकणामध्ये सुद्धा सगळ्यात जास्त बीजेपी पांगलेले पाहायला मिळत होती. काही प्रमाणात ठाकरेंची शिवसेना तर काही प्रमाणात एकनाथ शिंदेची शिवसेना सुद्धा तिथं आहे आणि त्याच्यामध्ये महायुतीला फक्त 15 जागा जिंकता येणार आहेत आणि 24 जागा ह्या महाविकास आघाडीकर कोकणामधून सुद्धा जाणार आहे. तर त्यानंतर आहे दुसरा सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे ठाकरेंचा बालेकिल्ला, शिवसेनेचा बालेकिल्ला असलेली मुंबई आणि मुंबईमधून सुद्धा महायुतीला फक्त 16 जागा जिंकता येतील आणि महाविकास आघाडीला येथून सुद्धा मोठ्या प्रमाणात म्हणजे 4 जागांचा फरक राहणार आहे. 20 जागा महाविकास आघाडीच्या मुंबईमधून सुद्धा येताना आपल्याला दिसणार आहेत. तर यामध्ये आता पाहणं महत्वाचं आहे की सगळ्यात जास्त सगळ्यात मोठा पक्ष कोणता ठरत आहे, की महाविकास आघाडीचं सरकार जर बनलं किंवा महाविकास आघाडीतून कोणते पक्ष हे मोठे ठरू शकतात. जर महाविकास आघाडीचा आपला पोल सांगत आहे की महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे तर त्याच्यामधून महाविकास आघाडीच्या प्रत्येक पक्षाला नेमक्या किती जागा भेटू शकतात त्याचा सुद्धा अंदाज आपण लावलेला आहे. आणि तोच अंदाज म्हणजे की ठाकरे गटाला सगळ्यात जास्त महाविकास आघाडीमधून सगळ्यात जास्त जागा मिळणार आहेत आणि सगळ्यात वरचढ ठरणारा पक्ष हा ठाकरे गट ठरणार आहे. 61 जागा ह्या ठाकरेंना मिळणार आहेत. त्याच्यानंतर दुसरा पक्ष जो सेकंड नंबरला ठरणार आहे तो म्हणजे काँग्रेस. काँग्रेसला एकूण 54 जागा मिळणार आहेत. काँग्रेसला दुसऱ्या नंबरचा पक्ष हा महाविकास आघाडीमधून व्हावं लागणार आहे. त्यानंतर आहे शरद पवार गट. शरद पवार गटाला सुद्धा भरपूर अशा जागा मिळणार आहेत. 48 जागा, जी की वाटत होतं की घड्याळामुळे फरक पडेल किंवा शरद पवारांना काहीतरी तोटा बसेल, पण असं न बसता त्यांना 48 जागा अजित पवार घड्याळ लांब असताना सुद्धा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर असा होता आपला ओपिनियन पोल. परंतु आपले ओपिनियन पोल बघितले आपण, न्यूजवाल्यांनी जे दाखवले ते अगदीच वेगळे दाखवले आणि सगळ्यात जास्त जागा जे आपण आता सांगितलं की किती निवडून येणार महाविकास आघाडीच्या एकूण जागा किती येणार हे सांगायचं राहिलेलं आहे. महाविकास आघाडीच्या एकूण जागा ह्या 163 आपल्या हिशोबानुसार होत आहेत आणि 163 ते 167 किंवा 68 70 पर्यंत महाविकास आघाडीच्या जागा निवडून येतील असा आपला ओपिनियन पोल सांगत आहे आणि त्यामध्ये ठाकरे हे वरचढ ठरताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर आपला ओपिनियन पोल आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि हो, कमेंटमध्ये सुद्धा कोणाचं सरकार येईल तुम्हाला असं वाटतं हे मला नक्की सांगा.